त्याला भोग्यातून दिसत तरी पुढं कस काय पाहावं.
कुचर ओटा, जे तुमच्या पोटात ते आमच्या ओठात.
नमस्कार, आपण आलो आहोत दादेगाव येथे. पैठण तालुक्यातील दादेगाव एक छोटंसं गाव आहे आणि इथे आपण जाणून घेणार आहोत मतदारांची प्रतिक्रिया, त्यांच्या मनात काय आहे येत्या लोकसभा निवडणुकीमध्ये. महायुतीकडून रावसाहेब दानवेंना सहाव्यांदा उमेदवारी देण्यात आलेली आहे. आत्तापर्यंत 5 वेळा ते खासदार झालेले आहेत आणि तिथं सहाव्या वेळा परत एकदा ते त्यांना उमेदवारी दिलेली आहे भाजपने. त्यांच्या विरोधात आहेत महाविकास आघाडीचे कल्याण काळे, डॉक्टर कल्याण काळे उभे आहेत. हे दुसऱ्यांदा रावसाहेब दानवेंच्या विरोधात लढवत आहेत निवडणूक. आणि तिसरा जो उमेदवार आहे, मराठा आंदोलनाचा एक चेहरा आहे मंगेश साबळे म्हणून, त्यांनी पण या निवडणुकीत उडी घेतलेली आहे. तर आपलं नाव काय सर?
राजेंद्र मोरे.
आपण सरपंच आहात ना?
हा, दादेगाव जहागीरचे सरपंच आहे.
सरपंच आहेत. तर आपण सरपंच आहात, गावाचा विकास झाला पाहिजे हे प्रत्येक सरपंचाची इच्छा आहे.
हो.
तर आत्तापर्यंत या 5 वर्षाच्या 10 वर्षाच्या ज्या टर्म आहेत, ज्या दिवसापासून हा मतदारसंघ जालन्याला जोडला गेला तर तेव्हापासून खासदार आहेत रावसाहेब दानवे. तुम्ही त्यांच्या कामावर खुश आहात का?
नाही, काम तर त्यांचं पैठण तालुक्यामध्ये काम असं म्हणावं असं काम नाही आहे.
बर.
पण आता महायुतीचे आता उमेदवार आहे असल्यामुळं आम्ही त्यांना सहकार्य करणार आहोत.
बर.
पण हे असं एवढं म्हणजे काम त्यांनी म्हणजे पैठण तालुक्याकडे थोडं दुर्लक्ष करतात ते.
बर.
पण आम्हाला आता महायुतीचा उमेदवार असल्यामुळं त्यांना मतदान करावं लागणार आहे.
बरोबर. बर.
माझं नाव संतोष कचरू घोडके,
बरं, गाव कोणतं हेच का?
राहणार दादेगाव.
बरं, तुमचं काय मत आहे?
आता माझं मत तर असं आहे, आता आम्ही सर्वसामान्य माणसंच, घराघरात काय म्हणते सुधारणा व्हायला पाहिजे, रस्त्याची सुधारणा व्हायला पाहिजे, नदी नाल्या सगळे.
बर. बर. बर.
रस्त्याचा आमचा सर्वात मोठा प्रॉब्लेम आहे. आज आमच्या सगळ्याच रस्ते एवढे आलेत का त्याची विचारताना सोय.
बर.
मग याच्यावर काय नेमकं कोणी काय करायला पाहिजे आम्हाला एवढं सांगायला पाहिजे.
नाही, आम्ही काय सांगणार आहे, तुम्ही सांगायला पाहिजे.
नाही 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 नाही, मग मला एक सांगा.
आता एक 10 वर्ष दानवे साहेब खासदार आहेत, हा पालखी मार्ग आहे, पण याची अवस्था खूप खराब आहे.
नाही नाही, हा पालखी मार्ग आहे. नाही, हा पालखी मार्ग आहे. हो, तुम्ही पण आला त्या रस्त्याने. हां, आमचं म्हणणं एवढंच आहे का दानवे साहेबने एकदा या रस्त्यावर यावा.
येस येस.
आमचा विषय तर असा कसा, आम्ही दानवे साहेब तर आहेच, पण आमची विनंती कधी नाही आमच्यावर लक्ष द्यावं.
बरं, मग म्हणजे दानवे साहेबांना मतदान करणार, फक्त त्यांनी यापुढे जी मागच्या वेळेस जे चुका केल्या त्यांनी या न करता या गावाकडे लक्ष द्यावं.
हो हो, लक्ष द्यावं.
बरं, ओके ओके
आणि मी BJP म्हणजे मोदीला BJPला मतदान करणार आहे.
ओके, ठीक.
आणि का बरं करणार आहे?
का करणार? हां,
BJP uniform civil code लागू करणार आहे.
येस.
म्हणजे कोणती जातपात राहणार नाही, याचा म्हणजे अर्थ असा होतो.
बर. बर.
आणि काँग्रेसला याबद्दल मतदान करणार नाही, कारण की काँग्रेस आले की ते काय म्हणतात, आम्ही युनिफॉर्म सिव्हिल कोड येऊ देणार नाहीत, कॅन्सल करू.
बर. बर.
आता अग्निवीर योजना तर जे चांगले ती 100%पैकी जे 25% आपलं आर्मी सैनिक चांगलं हे करते ना, त्यांनाच ते अग्निवीरमध्ये राहतील 75% वापस पाठवले जातील.
बर. बर.
म्हणजे ते जे चांगले 25% सैनिक राहतील त्यांनाच आर्मीमध्ये राहण्यात हे राहील आणि 75% वापस, म्हणजे आर्मी आपली चांगली मजबूत होईल, एक प्रकारे मजबूत होईल.
बर. मजबूत. बर बर.
त्यामुळं मी मोदीला मतदान करणार.
म्हणजे अग्निवीर योजना चांगली आहे तुमच्या हिशोबाने.
चांगली आहे अग्निवीर योजना.
बरं बरं बरं. तुम्ही मोदींना मतदान करणार. ओके, धन्यवाद.
हा, मोदी.
अनिल नवगिरे, गाव दादेगावचं.
हां हा दादेगाव.
बरं, तुमची काय प्रतिक्रिया आहे?
आमची काही प्रतिक्रिया नाही, आम्ही सरपंच मागच आहेत.
नाही, सरपंचाच्या मागे तर तुम्ही आहात सगळेजण, तो विषयच नाही.
सरपंचाचे नाही, जे सरपंच
पण तरी पण एक मतदार म्हणून तुमच्या मनात काय बुवा?
काय आता आम्ही सरपंचाला सांगतो जे आहे ते.
तुम्ही विद्यमान खासदारावर खुश आहात का त्यांच्या कामावर?
कोणाच्या?
दानवे साहेब, विद्यमान खासदार दानवे साहेब आहेत.
नाही नाही, दानवे साहेबांनी आपल्यासाठी केलंच नाही काही होय, तर मग त्याच्यावर काय आहे?
बरं, मग त्यांना काही पर्याय शोधणार आहेत का तुम्ही?
पर्याय आम्ही आमचा निवडू, जाऊ निवडत तेव्हा.
बरं, तुम्ही पर्याय निवडलाय बा त्यांच्या.
हां.
Okay okay.
Krishna Garje,
बरं बरं बरं. दादेगाव.
दादेगाव.
बरं, या लोकसभा इलेक्शनच्या विषयी तुमची काय प्रतिक्रिया आहे? कोणत्या दिशेने चाललंय आणि काय होऊ शकतं या इलेक्शन जालना लोकसभा मतदारसंघामध्ये काय होऊ शकतं?
आमचं काय होईल, दानवे साहेबच येतील ना.
बरं, म्हणजे दानवे साहेबांचं काम चांगलं आहे बुवा.
चांगलं आहे.
बरोबर.
मोदी साहेबामुळं सगळ्याच चांगलं आहे म्हणायचं, सरळ सरळ.
हां, मग असं म्हणजे मोदीमुळं दानवे साहेब निवडून येणार, त्यांचं वैयक्तिक विषय नाही.
हां हां. नाही, वैयक्तिक ते त्यांचं काय करते ते आपल्याला माहीत नाही, पण यावं ते पण निवडून आहे, यायलाच पाहिजे.
म्हणजे मोदी लाट आहे आणि 100% यायला पाहिजे.
हो हो.
ओके, बरं.
काय पाहिजे, काय करायला पाहिजे अजून मोदींनी त्यांनी?
नाही नाही, तो तुमचा प्रश्न आहे, ज्याचं त्याचं आहे ना.
हां, नाही आहेच ना, बोलून चालून त्यांनी केलंच ना सगळं, काय करायचं ते.
येस, बरोबर बरं.
हां,
म्हणजे मोदी गॅरंटीवर तुमचा विश्वास आहे.
हो हो हो, 100%.
धन्यवाद. हे जे लोकसभा इलेक्शन आहे याच्याबद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे?
हा.
तुम्ही विद्यमान जे खासदार आहेत रावसाहेब दानवे यांच्यावर तुम्ही खुश आहात का?
हा.
यांच्या कामावर काय भरपूर कामं केलीत त्यांनी गावासाठी,
हा, खुश आहेत. बरं, खुश आहेत आम्ही, खुश आहेत त्यांच्यावर.
म्हणजे त्यांच्यावर खुश आहे का मोदींवर खुश आहे?
आता मोदी, आता हे तर आम्हाला मग आता पुढचं नाही एवढं सांगता येत.
बरं, मग तुम्ही दानवेंनाच मतदान करणार.
हो. हा.
ओके, धन्यवाद. बरं, गाव दादेगाव.
गाव दादेगाव.
बरं, तुमची काय प्रतिक्रिया आहे?
प्रतिक्रिया काही नाही आहे. मग आपल्या दानवे साहेबांनी इकडे अजून पाहिलंच नाही, पैठण तालुक्यात इकडे येऊन सनी खेड्यापाड्याला कधी भेट दिलीच नाही आत्तापर्यंत.
बरं बरं
हां, हे 752 महामार्ग आहे हा, पहा किती किती 2020 पासून बंद आहे.
बरं बरं
हं? याच्याकडे सुद्धा लक्ष नाही. हं?
बरं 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 देऊ ना.
हां, याच्याविषयी दुसरं नाराज, दुसरं काही नाही.
बरं बरं. भाऊ, आता तुम्ही काय ठरवलंय?
ठरलं आता पाहू ऐन वेळेला काय आता दानवे साहेबांनी जर इकडे मग चक्कर मारली तर मग पाहू अहो, चक्कर मारून हे काम चालू करायला पाहिजे.
म्हणजे त्यांनी फक्त एक चक्कर मारून यायला पाहिजे बुवा, असं तुमचं म्हणणं आहे.
हे पंढरपूर मार्ग आहे हा जो,
मग आता तर आचारसंहिता लागू आहे, आता कोणतं काम होणार आहे तुमचं? आचारसंहिता लागू आहे.
याच्या आधी त्यांना दिसलं नाही का ठेकेदारांनी काम केलंय का नाही, बंद पडलंय, काय केलंय? हा, आमचे खासदार धंदे मग त्यांचं कर्तव्य नाही का?
बरं, आहे ना, बरोबर आहे ना.
हे महामार्ग आहे, पंढरपूर आहे, पैठण पंढरपूर महामार्ग आहे ना, ते लक्ष द्यायला पाहिजे.
बरं बरं बरं. यस, हा पालखी मार्ग आहे, म्हणजे आत्तापर्यंत हा मार्ग म्हणजे रस्ता केलाच नाही त्यांनी.
हो, पालखी मार्ग कुठं आहे?
पाहिलं ना तुम्ही किती हालत रस्त्याचे. हं?
एकीकडं सगळ्या तालुक्याचे रस्ते चांगले होत असताना तुमच्याकडे लक्ष दिलेलं नाही हो.
पुढं लक्ष दिलं नाही. लक्ष दिलं असतं तर हा महामार्ग पूर्ण झाला असता.
मग तुम्ही मागणी केली होती का सरपंच, म्हणजे गावकऱ्यांनी या रस्त्यासाठी मागणी केली होती का?
मागणी केली, चालू आहे काम, चालू काम बंद पाडे.
बंद पाडून टाकलं.
हां,
बरं बरं. मग आता तुम्ही काय, तुमचा काय निर्णय?
निर्णय काय नाही आमचा. आता दानवे साहेब जर आले बघू मग काय करायचं ते.
बरं, पण त्यांना पर्याय नाही आहे, साहेबच.
माझं नाव श्याम दिलीप हंगारगे, दादेगाव.
बरं, दादेगावमधून आहात तुम्ही.
हो, दादेगाव.
बरं, तुमची काय प्रतिक्रिया आहे?
माझी प्रतिक्रिया अशी आहे की दानवे साहेब मागच्या निवडणुकीला निवडून आल्यापासून तर आत्तापर्यंत ह्या निवडणुकीपर्यंत मला तर असं आठवत नाही की दानवे साहेब पैठण तालुक्यात आले. पैठण तालुक्यातून दानवे साहेबांचं समजा येतच नाही आहेत आणि आले तरी एकनाथ षष्टी निमित्त येतात, दर्शन वगैरे घेतात आणि त्यांच्या कार्यकर्त्यांना भेटून निघून जातात.
बर. बर.
त्यांचं दुर्लक्ष आहे पैठण तालुक्याकडं.
बर.
आणि सगळ्यात मेन गोष्ट म्हणजे रस्त्याकडे पण लक्ष नाही आहे.
बर बर बर.
आणि ह्या निवडणुकीला आमचं सर्वांचं काळे साहेबांना सहकार्य, कारण दानवे साहेब काय लक्ष देत नाही आहेत, त्यामुळे बास
बर. बरं, दानवे साहेबांच्या कामावर तुम्ही 100% नाखुश आहात, म्हणून तुम्ही पर्याय निवडलाय तुमचा.
नाखुश आहे, पर्याय निवडला. आणि ते येतच नाही आहेत पैठण तालुक्यात, त्यांचं लक्षच नाही आणि त्यांना मतदान करायचं कशा?
मग तुम्ही बर, म्हणजे अजून एक संधी द्यायची तुमची इच्छा आता दानवे साहेबांना नाही.
नाही नाही, अजिबात नाही.
डॉक्टर कल्याण काळेला तुम्ही मतदान करणार.
100% मतदान करा.
ओके, धन्यवाद.
तालुक्यामध्ये येऊन गेले ना आता एक,
नाही नाही, आत्ता नाही, इलेक्शन म्हणून नाही, यापूर्वी ते आले होते का?
हा यापूर्वी येऊन गेले होते, भरपूर दिवस झाले तरी आठवत नाही, पण येऊन गेले.
नंतर आलेच नाही.
नाही आले नाही, आता सध्या तर येत आहेत पण ते
मग काय गॅरंटी ते आल्यानंतर हे कामं होतील? समजा उद्या
होतील ना आता. समजा आता यांचं पण काही गॅरंटी नाही ना दानवे साहेबांची, याच्या
नाही नाही, वरती मोदी सरकार येणार का कसं येणार?
ते नाही सांगू शकत, पण खाली आपल्या जालना जिल्ह्यात कल्याण काळे 100% येणार, 100%.
100% निवडून येणार, ही तुमची गॅरंटी.
हो, आमचं मतदान त्यांना जास्त.
बरं बरं, ओके, धन्यवाद. तुमचं नाव?
माझं नाव प्रमोद सुखदेव आवळ,
बरं, दादेगावमधून तुम्ही आहात.
दादेगाव.
बरं, तुमचं काय मत आहे या लोकसभा इलेक्शनकडे तुम्ही कशा पद्धतीने पाहताय?
लोकसभा इलेक्शनकडे बघण्याचा आमचा दृष्टिकोन तर असा आहे का आम्ही विकास ह्याच माध्यमातून ह्या इलेक्शनकडे बघतोय.
बरं.
आमची किंबहुना एवढीच अपेक्षा आहे का जो कोणी इथला अपकमिंग जो खासदार असेल त्यांनी प्रॉपर पैठण तालुक्याकडे लक्ष देऊन गावगाव विकास करावा.
बरं. बरं.
हिंदू मुस्लिम हे जे चाललेले सध्या राजकारणाचा जो सध्या जो एक पायंडा मांडलेला आहे सध्या आता गव्हर्नमेंट सध्याच्या चालू गव्हर्नमेंटच्या याच्यामध्ये किमान त्याला फाटा देत तुम्ही विकास ह्या मुद्द्यावर जर प्रॉपर जर लक्ष देऊन जर काम केलं तर विजय निश्चित तुमचाच आहे.
बरं.
उमेदवार कुठला आहे हा महत्त्वाचा विषय नाही, त्याची प्रायोरिटी काय, त्यांनी काय करायला पाहिजे ॲक्च्युली, ते महत्त्वाचं राहील, हे माझ्या वतीने मी सांगतो.
बरं, म्हणजे तुम्हाला ते जाती याच्यात इंटरेस्ट नाही?
बरोबर.
तुमचं फक्त गावाचा विकास झाला पाहिजे.
विकास, विकास, गावाचा विकास, तालुक्याचा विकास.
मग आता गावाचा विकास कोण करू शकतं असं तुम्हाला वाटतंय?
कोण आता शुअरिटी तर मी कोणाला देऊ शकत नाही, कारण याच्या अगोदर जो विद्यमान
नाही, कोण करू शकतं? तुमच्याकडे तीन पर्याय आहेत, मग कोण करू शकतो विकास?
तीन पर्याय आहेत आता जे आता याच्या अगोदरचे हो 25 वर्षाचे आमचा मतदारसंघ जो ॲक्च्युली संभाजीनगरमध्ये होता तो डिवायडेड इंटू आता जालन्यामध्ये झालेला आहे.
25 वर्ष दानवे साहेब 25 वर्ष खासदार राहिलेले आहेत.
जालन्यामधले आता जे विद्यमान खासदार आहेत आपले रावसाहेब पाटील दानवे साहेब यांच्या मतदारसंघामध्ये आम्ही मोडतो.
बर
पण मला असं ओव्हरऑल असं मतलब निदर्शनास आलेलं आहे का ते स्वतः या मतदारसंघात कधी फिरलेले नाही आहेत,
बोल बोल बोल.
बर
पैठण तालुक्याच्या मतदारसंघात. जेणेकरून त्यांचं जर त्याच्या प्रॉपर मतदारसंघात जर लक्ष नसेल, कॉन्सन्ट्रेट नसेल, तर ते आपल्या गावचा काय विकास करतील, ही एक माफक अपेक्षा आहे त्यांच्याकडनं.
बरोबर.
जर आता सध्याचे दोन ऑप्शन अवेलेबल आहेत, त्याच्यामध्ये कल्याण काळे आता हे नवीनच असतील,
बर, नवीन कसं काय? त्यांनी यापूर्वी निवडणूक लढवलेली दानवेंच्या विरोधात आणि खूप थोड्या मतांनी त्यांचा पराभव झालेला.
निवडणूक लढवलेली, पण ह्या मतदारसंघामध्ये जर ते नवीनच आहेत ना, तर असंच म्हणायला हरकत नाही ना.
हा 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 बर.
ह्या मतदारसंघामध्ये ते नवीन आहेत, आता त्यांना स्टेबल होईपर्यंत वेळ जाईल, तोपर्यंत पुलाखालून किती पाणी जाईल याची काय गॅरंटी देत नाही.
हो. बर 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 ओके. सांगा.
दादासाहेब वाघमारे.
बरं, या इलेक्शन तुमच्या मनात काय बुवा, काय ठरवलंय तुम्ही?
या इलेक्शनमध्ये आम्ही विकासाला मतदान करणार. विकास, विकास, जो विकास करेल तो, जो देशाचा विकास करू शकतो, जो राष्ट्राचा विकास करू शकतो, त्याला मतदान करणार.
विकासाला म्हणजे कोणाला? बर बर, मग असं कोण आहे?
मोदी साहेबाला मतदान करणार.
मोदी साहेबाला मतदान करा.
दानवे साहेबाला बघून नाही, मोदी साहेबाला बघून मतदान करणार.
बरं बरं, म्हणजे तुम्ही दानवेच्या कामावर खुश नाही, फक्त मोदींकडे बघून.
दानवेच्या कामावर आम्ही खुश आहेत आहे, त्याच्याबद्दल वाद नाही.
हां,
त्यांनी कमी थोडेफार कमी केले तरी चालते. देश टिकला तर आपण टिकू.
ओके, बर बर बर.
साहेब, मला बोलायचं 2 मिनिट.
या या इकडे.
त्यांचं पूर्ण होते ना.
झालं त्यांचं. आता हे बंधू जे बोलले का ते खरं आहे.
तुमचं नाव सांगा अगोदर.
दादासाहेब दिगंबर खेरकड, राहणार दादेगाव.
बर बर.
माझं असं मत आहे की समजा दानवे साहेब जर खासदार असताना इथं नसले आले, कारण की ते खासदार आहेत.
हो. बर बर
हर गावामध्ये आज तर एका जिल्ह्याला खूप काही 5, 6, 8, 9 तालुके जोडलेले असतात, ते हर गावामध्ये जाऊ शकत नाहीत.
बर.
आणि ही गोष्ट एक खरी आहे, एक कोणताही खासदार समजा परिपूर्ण विकास करू शकत नाही, त्या लेवलला आपल्याला तालुका लेवलला आमदार दिलेला असतो. आणि दुसरी गोष्ट, ह्या 10 वर्षामध्ये अशी कंडिशन आहे, मला देशाचं किंवा तालुक्याचं नाही सांगायचं, आज आमची ग्रुप ग्रामपंचायत आहे, ज्या गावामध्ये मी राहतो, पहिले जे काम होते लक्ष देत नव्हते.
आमदार. बर बर. बर
आज दानवेला मतदान केलं म्हणजे मोदींना, कारण ते एकटे आहे ना खूप चांगले निर्णय घेऊन राहिले. आज आमच्या ग्रामपंचायतमध्ये अशी झाले की उगाच तुरुक काही कारण असतं एखादा रस्ता राहिला असं नाही, तर आजच्याला आहे ना एकदम भारी क्वालिटीचे रस्ते म्हणजे शिवरस्ते असतील किंवा कोणते रस्ते असते, खूप प्रमाणात काम झालेलं आहे आणि कुठेही अडचण येत नाही.
बर. बर. बर.
म्हणजे असं नाही की यांना असं करायचं, तर थोडाफार तर भ्रष्टाचार राहणारच आहे ना.
सगळे तर रस्ते झाले, पण मग हाच मेन रस्ता का नाही झाला?
अहो याला काही कारण असतील ना सर. सर एक करोनाच्या अगोदर हा
तुम्ही विचारला नाही का मग? तुम्ही का विचारलं नाही का?
शेतकरी आडी पडले या रस्त्याला.
याला सर
म्हणजे शेतकऱ्यांमुळे हा रस्ता झाला नाही.
हा
सर प्रॉब्लेम असा आहे की साऱ्या गोष्टी शासनावर कुंबून दिल्या जात नाहीत.
बरं बरं बरं
याला काही अडथळे केले ते शेतकऱ्यांनी. आता शासकीय प्रोसिजर आहे, त्या गोष्टीला पुढे होण्यासाठी काहीतरी कालावधी लागणारच आहे ना.
ते हो ना, आता हे सध्याला हे लागलेलं आहे
बरं बरं बरं.
म्हणजे ह्या काही गोष्टी आहेत. आणि सारं म्हणजे कोणतं सरकार असून द्या, सारं लोकप्रतिनिधींचं चुकत असं नाही
इलेक्शनमुळे थकत झालंय.
बर बर.
किंवा ग्रामपंचायत आहे, सारं आपण ग्रामपंचायतवर लुटून जमत नाही. नागरिकाची काही जिम्मेदारी आहे ना काही करायची.
बरोबर बरोबर आहे, बरोबर आहे.
आणि आज म्हणजे आपल्याला आणि प्रश्न रोजगाराचा त्याचा आहे किंवा शिक्षणाचा आहे.
बर बर.
आज मी जर 60% घेऊन जर मी 12वीला जर 60% घेऊन म्हणलं मला नोकरी पाहिजे, सोपं नाही साहेब.
बरोबर आहे.
कसं आहे रोज
आज आपल्यात बी क्षमता पाहिजे ना. आज मी जर 99% पाडलं तर माझं शासन बाहेरच्या देशामध्ये जाण्यासाठी खर्च उचलायला तयार आहे, पण मी त्या गुणी नाही ना.
उचल. बरं बरं बरं.
हां, मग मी ते हे द्यायला नाही पाहिजे ना.
म्हणजे क्वालिटीनुसार रोजगार मिळतोय.
क्वालिटी आज कोण रोजगार, आज तुम्हाला शिक्षण फ्री आहे, कोण म्हणतं शिक्षण फ्री नाही आहे? साऱ्या सुविधा फ्री आहेत.
करणाऱ्याला काम आहे.
आज समजा आमचे गाव आहे, ग्रामपंचायतीने जर चांगले कामं केले त्यांना कामं भेटतील ना.
बरं.
हां, आणि ते चांगले कामं करते म्हणून कामं भेटू राहिले ना.
बरोबर बरोबर
म्हणजे ह्या गोष्टी आहेत. आणि मी जर गरीब असलेच म्हणलो साहेब माझ्या कांद्याला इतका भाव पाहिजे, जमणार नाही साहेब.
बरोबर बरोबर.
आमचं मत मोदींना नाही, म्हणजे मोदी का पाहून दानवेन नाही,
बघा, येस येस, मोदीकडे पाहून तुम्ही दानवेंना मतदान करणार.
दानवेला मतदान. आज तुम्ही साहेब पहा, आज कोणत्याही ऑफिसला जा, आज मी म्हणत नाही 100% भ्रष्टाचार कोणताही सरकार बंद करणार नाही, पण आज जो वचूक आहे वरून तो वचूक पहिले नव्हता.
बरं बरं बरं. बरोबर. ठीक आहे, ठीक. मतदान कुठे?
सर, मतदान आमचं जालना, जालना लोकसभेला.
जालना लोकसभा मतदारसंघ.
हा, जालना लोकसभेला.
बरं, आता तुम्ही एक तरुण आहात, तुम्ही कोणत्या दृष्टिकोनातून या इलेक्शनकडे पाहताय?
हो सर, जे काय ॲक्च्युली जे डेव्हलपमेंट चालू आहे सध्याच्या परिस्थितीमध्ये, सगळ्या काही गोष्टी जे चालू आहेत ना, तर माणूस आहे ज्या ज्या कास्टाचा उमेदवार उभा असेल त्या कास्टाच्या वाईजनं मतदान करत आहेत.
बरं.
तर मतदानाचा जेव्हा हा मतदान जातीनुसार होतं आहे.
म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की जातीनुसारच मतदान होतं. बरं
हा जो हेतू आहे मेन म्हणजे हा लोकसभेला व्हायला नको आहे.
बरं
आणि जे काही जातीवादीचं राजकारण चालू आहे हा पॉईंट म्हणजे एक दुष्काळी त्यांना चुकीचा आहे.
बरं बरं
हा सगळ्या ज्या काही गोष्टी होत्या, तर भाजप आहे तर भाजपाच्या विरुद्ध कसं आहे संविधानात चालतो आहे का आम्ही संविधान बी मोडीत काढू, ह्या गोष्टी चुकीच्या आहेत. आणि आज खासदारकीला मतदान करणं म्हणजे नरेंद्र मोदीला मतदान करण्यासारखं आहे.
बरं.
हा, तर ह्या गोष्टीला आपला विरोध आहे.
म्हणजे तुमचं भाजप संविधान तोडेल बुवा, म्हणजे बदलेल असं तुमचं तुम्हाला वाटतंय?
हा हा, त्यांचे डायरेक्ट व्याख्यान आहेत ना समोरासमोर, त्यांच्या लोकसभेचे खासदार बोलतात.
बर बर.
हा, आणि जे आमचे सध्याच्या लोकसभेचे आयुक्त आहेत लोकसभे रावसाहेब दानवे साहेब, यांना आम्ही आत्तापर्यंत कधी असं बघितलेलं नाही का लोकसभेमध्ये ते उभे उठून त्यांचे मुद्दे मांडलेत किंवा त्यांच्या मतदानासाठी काय पाहिजे त्यांना कधी असं बोललेलं पण नाही आहे. आणि त्यांच्याकडून आजपर्यंत आमच्या गावासाठी काही अपेक्षित असलेल्या गोष्टी आल्या पण नाहीत. आणि शक्यतो ते आजपर्यंत पैठणमध्ये सगळं आले नाही. माझा जन्म होऊन 24 वर्ष झाले, मी अजून सगळं त्यांना असं साक्षात पाहिलं नाही, पैठणमध्ये आले.
तुम्ही अजून दानवेंना पाहिलंच नाही?
पाहिलंच नाही. जे काय बघतो त्याला
त्यांना मग आता पर्याय काय?
पर्याय नाही कन्फर्म मी पर्याय नाही सांगू शकत. मी एक मतदान आहे, माझा मतदानाचा अधिकार आहे.
काहीतरी ठरवलं असेल ना पर्याय?
मी असं कन्फर्म तुम्हाला मीडियासोबत सांगू शकत नाही.
फक्त दानवेंना मतदान नाही करणार.
मी माझा अधिकार आहे, मला संविधानाने अधिकार दिलेला आहे.
100%, 100.
मी तो जसा बजवायचा तो मी बजावणार.
यस यस ओके ओके, धन्यवाद धन्यवाद.
ते कोणाला सांगायची गरज नाही मला.
सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त dakhani_swarajya.